मटारचा सीझन असला की बरेच जण हिरव्यागार ताज्या मटारपासून वेगवेगळे पदार्थ बनवतात, जसे मटार कचोरी, मटार पुरी आणि बाजारात भरपूर प्रमाणात हिरवागार मटार आलेला आहे. तर आज आपण मटार कटलेट बनवणार आहोत. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटारचे कटलेट करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मी एक वाटी मटार घेतलेले आहेत. या 3-4 हिरव्या मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि हे बघा ही आमचूर पावडर घेतलेली आहे, ही काळी मिरी पावडर, हे चवीपुरता मीठ, ही थोडी बडीशोप, हे जिरे आणि मसाल्यांमध्ये बघा धणा पावडर, हळद पावडर, लाल मसाला, किचन किंग मसाला, 2 उकडलेले बटाटे, कॉर्नफ्लॉवर आणि हे चण्याचे पीठ आहे. कटलेट करण्यासाठी सर्वप्रथम मी कढईत 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, आता यात मी थोडंसं जिरं टाकलं आणि ही बडीशोप टाकली. आता यात मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या. यात मी आता 4 मिरच्या टाकल्या. आता हे बघा, हे मटर यात मी टाकते. बोल. हे बघा, आता यावर मी हे 2-3 मिनिटं झाकण ठेवते. 2-4 मिनिटं झालेली आहेत. आता हे झाकण मी काढून घेते. आता हे बघा, ही थोडीशी कोथिंबीर यात टाकते, परत एकदा हलवून घेते. आता हे सर्व मी या एका ताटलीत काढून घेते. आता हे मटर मी 5 मिनिट थंड करून घेणार आहे आणि मिक्सरला हे वाटून घेणार आहे. हे पहा, हे मटर थंड झालेले आहेत. आता याला मी मिक्सरवर वाटून घेते. हे पहा, हे मटर मी वाटून घेतलेले आहेत आणि हे भरभरीत वाटलेले आहेत, याची जास्त पेस्ट नाही करायची. ही पहा, मटरची वाटलेली पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली. आता यात मी हा उकडलेला बटाटा घालत आहे. हा बटाटा मी किसून घेतलेला आहे. आता यात आपण सर्व मसाले घालूया. ही पहा, मी ही टाकली आमचूर पावडर, ही थोडीशी काळी मिरी पावडर, अगदी थोडीशी. आता टाकला हळद, 1 चमचा धणा पावडर, हा अर्धा चमचा किचन किंग मसाला, हे 1 चमचा लाल तिखट. आता यात मी बेसन घालत आहे. हे पहा, आता यात मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही पोहे दळून टाकू शकता, नाहीतर ब्रेड क्रम्बसुद्धा टाकू शकता. सर्वात शेवटी मी हे चवीपुरता मीठ घालत आहे. आता हे सर्व मी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे.
पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याचा मी cutlet बनवून घेते आणि याला मी गोल आकारात करणार आहे. तुम्हाला ज्या पाहिजे त्या आकारात तुम्ही करू शकता. हे बघा, असा एवढा एवढा गोळा मी घेतलेला हा बघा, आणि हाताच्या साहाय्याने असं हे करत आहे. हे सर्व मी एका हातीच बनवून घेते. cutlet बनवून तयार झालेले आहेत. आता यांना मी शालो फ्राय करून घेते. पहा, मी एका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता मी यांना शालो फ्राय करून घेते. मी असे शालो फ्राय करत आहे. मी असं पलटी मारून घेत आहे. हे पहा, हे cutlet मी दोन्ही बाजूने कसे खरपूस भाजून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, cutlet दोन्ही बाजूने अगदी खरपूस मस्त भाजून झालेले आहेत. आता यांना मी काढून घेते. आपले खुसखुशीत कुरकुरीत मटार कटलेट खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.